पासून भाजी मंडई आणखीन एक ठिकाणी व्हावी. गडहिंग्लजचा भाग वाढतोय, शहर वाढतंय, चर्चरोडच्या ठिकाणी जागा आहे. ठरावही ज्यांनी विरोध केला आज त्या दिसतात, विरोध दिसतात, माजी नगरसेवक उपनगराध्यक्ष वगैरे करतात, त्यांनीच त्यांच्या काळातच ठराव केले, त्या ह्या विषयाला मंजुरी पण आणली.
त्या पक्ष्यांचा किलबिलाटाचा त्रास व्हावा लागला यांना, म्हणून यांच्या घरासमोरची त्यावेळेला झाडं जाळली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडे तोडली कोण? आमच्या काही मिल नाही आहेत, किरणअण्णांची मिल नाही आहे, अरुण सईदची मिल नाही आहे, काय सिद्धार्थची नाही आहे, काय संतोषची नाही आहे, काय महेशची नाही आहे, काय नरेंद्र भद्रापुरीची मिल नाही आहे, काय गुंडू पाटलाची लाकडाची मिल नाही आहे. लाकडाची मिल कुणाची आहे ही गडहिंग्लज शहराला माहिती आहे. मग ती झाडं कोण तोडली? ह्यांच्या भावाने तोडली तोडली.
कोण तुम्हाला नाव काय?
मिलिंद कोरी यांनी झाडं तोडली असं लोकांच्या चर्चा आहे आणि हे वास्तव आहे. त्यावेळेला यांची पक्ष ह्यांना ह्यांना म्हणजे त्यावेळेला यांचं पक्षी कुठे गेले होते किंवा पक्ष्यांचा राहण्याचा विषय त्यावेळेला कुठे गेला होता?
मुश्रीफ साहेब जर निधी आणून गडहिंग्लजमध्ये काय तर विकास काम करायचं, कुठं जर गडहिंग्लजमध्ये आज चांगलं घडतंय म्हटलं की त्याचा विरोध करायचा. एम I D सीमध्ये येणाऱ्या कारखान्याला कोण विरोध केला आजपर्यंत हे पूर्ण गडहिंग्लज शहराला आणि तालुक्याला माहीत आहे.
सध्या नवीन भाजी मंडईवरून गडहिंग्लज शहरात एक नवा वाद सुरू झाला आहे. जुनी भाजी मंडईलाच विकसित करा व चर्च रोडवरील झाडे तोड करून नवीन भाजी मंडई नको याबाबत काल निवेदन दिले होते. तर आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पत्रकार परिषद घेत भाजी मंडई पाहिजे शहराचा वाढता विकास पाहता. या सर्व परिषदेचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
नगर परिषदेमध्ये गेल्या दोन चार दिवसापासून भाजी मंडईच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चा होते. खऱ्या अर्थानं हा आराखडा दोन हजार बावीस रोजी मंजूर झाला, त्याची अधिसूचना दोन हजार चोवीस साली दोन हजार चौदा साली अधिसूचना मिळाली. मंजुरी दोन हजार यू डी तेरामधनं दोन हजार पंधरा मध्ये अंतिम मंजूर झाली. वास्तविकरित्या गडहिंग्लज शहरातल्या बऱ्याचशा नागरिकांची गैरसोय भाजी मंडईमध्ये होत होती. गेल्या पंधरा वर्षापासून भाजी मंडई आणखीन एक ठिकाणी व्हावी. गडहिंग्लजचा भाग वाढतोय, शहर वाढतंय, चर्चरोडच्या ठिकाणी जागा आहे. ठरावही ज्यांनी विरोध केला आज त्या दिसतात, विरोध दिसतात, माजी नगरसेवक उपनगराध्यक्ष वगैरे करतात, त्यांनीच त्यांच्या काळातच ठराव केले, त्या ह्या विषयाला मंजुरी पण आणली. याच्यासाठी माननीय मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न करून शासनाकडून निधी आणला. निधी आणण्याचं काम आजपर्यंत गडहिंग्लज शहर नगर परिषदेला माननीय सन्माननीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनीच केले. ह्या मंडळीला निधी आणणं शक्य आजपर्यंत झालेलं नाही. आता एक चांगला प्रोजेक्ट होतोय म्हटल्यानंतर यांना पोटशूळ सुटलंय, त्यामुळे हे विरोध करतायत.
सहा ते दोन हजार अकरा.
अभ्यास हे मोगमध्ये दिले,
सत्ता ही जनता दलाची होती, त्यावेळेला वृक्षतोड झाली नाही का गडहिंग्लज शहरामध्ये?
पूर्ण मोगमध्ये दिले, तक्रारी दिली आहे, ठराव बैठक तुम्हीच मांडला, मंजुरी तुम्हीच घेतला.
हा प्रथमतः एक पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न त्यांना मला आहे, तत्कालीन उपनगराध्यक्ष बंटी कोरी उर्फ महेश कोरी
नाव लिहायला
यांच्या घरासमोर आता जे ग्राउंड झालं, दिनकरराव शिंदे
नाव लिहायला नको, नाव नाव लिहायला नको.
मास्तर विद्यालय झालं, त्या ठिकाणी ज्या वेळेला एक विशिष्ट समाज त्यावेळेला तिथं राहत होता, गडहिंग्लज शहरामध्ये ही लोकांच्यामध्ये चर्चा आहे, एक विशिष्ट समाज तिथं राहत होता, त्या समाजाचा त्रास व्हायला लागला म्हणून त्यावेळेला तक्रार करून ह्याच लोकांनी त्यांना बाहेर काढलं. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तिथं एवढी टोलेजंग झाडे होती त्यांच्या घरासमोर, त्यावेळेला आता पक्षाचं हिने कारण सांगून, आम्ही देखील पक्षी प्रेमी आहोत, मूक जनावरं प्रेम करणारे आम्ही लोकं आहोत, त्या पक्ष्यांचा किलबिलाटाचा त्रास व्हायला लागला यांना म्हणून यांच्या घरासमोरची त्यावेळेला झाडं तोडली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडे तोडली कोण? आमच्या काही मिल नाही आहेत, किरणनांची मिल नाही आहे, अरुण सईदची मिल नाही आहे, का सिद्धार्थची नाही का संतोषची नाही आहे, का महेशची नाही आहे, काय नरेंद्र भद्रापुरीची मिल नाही आहे, काय गुंडू पाटलाची लाकडाची मिल नाही आहे. लाकडाची मिल कुणाची आहे ही गडहिंग्लज शहराला माहिती आहे. मग ती झाडं कोण तोडली? ह्यांच्या भावाने तोडली तोडली
कोण तो माझं नाव काय?
मिलिंद कोरी यांनी झाडं तोडली असं लोकांच्या चर्चा आहे आणि हे वास्तव आहे. त्यावेळेला यांची पक्ष ह्यांना ह्यांना म्हणजे त्यावेळेला यांचं पक्षी कुठे गेले होते किंवा पक्ष्यांचा राहण्याचा विषय त्यावेळेला कुठे गेला होता? दोन, ज्या वेळेला माजी नगरसेविका सुनीता पाटील यांचे पती सागर पाटील यांना मला सवाल करायचा आहे, अयोध्यनगरमधील ज्यावेळेला झाडं तोडली त्यावेळेला सागर पाटील कुठे गेले होते? त्यावेळेला वृक्षतोड यांना दिसली नाही का? तिसरा प्रश्न माझा आहे, विक्रम हायस्कूल म्हणजे मुलींचे हायस्कूल जे स्टँडच्या मागे आहे तिथे देखील एवढे टोलेजंग झाडे होती, मोठी झाडं होती, त्यावेळेला वृक्षतोड झाली
तुमच्या काळात झाली.
ते आणि ह्यांच्या काळातच झाली ना, जनता दलाच्या काळामध्येच झाली ना, त्यावेळेला यांना पक्षावरचं प्रेम, मूक जनावरांचं प्रेम दिसलं नाही का?
गडहिंग्लज शहर हे वाढतं शहर आहे. गडहिंग्लज शहराचा विकास विकासाचा घेऊन ध्यास घेऊन जाणारे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या राज्याचे कॅबिनेट मंत्री आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब, गडहिंग्लज शहर कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर कसं येईल, महाराष्ट्राच्या नकाशावर गडहिंग्लज शहराचा विकासाचा चेहरा कसं दिसेल, ह्या पद्धतीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गेल्या मंत्रिपदाच्या काळात आदरणीय मुश्रीफ साहेबांनी कोट्यवधी रुपयाचा निधी दिला. म्हणजे अनेक प्रकल्प साहेबांनी हाती घेतले आणि ते सक्सेस देखील झाले. आता हारूनभाईंनी सविस्तर माहिती तुम्हाला हारून सय्यदनी सांगितलीच आणि ते खरं आहे. मुख्याधिकारी निवास असू देत, तिथं बगीचेचा विषय असू देत आणि आत्ता होणारी भाजी मंडई असू देत, हे तिथं होणारच. प्रशासनाच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, गडहिंग्लज शहराचा जर विकास होत असेल शंभर टक्के आम्ही त्यांच्या बाजूने राहू. आणि एखादा जर गडहिंग्लज शहराच्या दृष्टीनं जर अण्णा खरोखरच जर विरोध होत असेल आणि ती गडहिंग्लज शहराच्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीनं घातक जर गोष्ट असेल, त्याला देखील गडहिंग्लज शहराच्या राष्ट्रवादीच्या वतीने देखील तेवढ्याच ताकदीने आम्ही विरोध करू. पण आपल्याला काय मिळतंय काय नाही मिळतंय हे आता गडहिंग्लज शहराला दिसतंय. ह्यांच्या पोटात पोटशूळ का होतोय, मी याच्यावर सविस्तर प्रत्येक बैठकीला बोलणार आहे आणि प्रत्येकाचा इतिहास त्यावेळेला काढला जाईल. त्यामुळं कृपया गडहिंग्लज शहराच्या विकासाच्या आड तुम्ही येऊ नका.
या गडहिंग्लज शहरामध्ये आमच्या विरोधकांचं एक असं काम चालू आहे, एक तर एक रुपयाची निधी यांना आजपर्यंत आणायला जमलेली नाही आणि मुश्रीफ साहेब जर निधी आणून गडहिंग्लजमध्ये काय तर विकास काम करायचं, कुठं जर गडहिंग्लजमध्ये आज चांगलं घडतंय म्हटलं की त्याचा विरोध करायचा. एम I D सीमध्ये येणाऱ्या कारखान्याला कोण विरोध केला आजपर्यंत हे पूर्ण गडहिंग्लज शहराला आणि तालुक्याला माहीत आहे. मुश्रीफ साहेबांनी स्वतः लक्ष घालून एम I D सीत आज अनेक कारखाने आणले. आज गडहिंग्लज शहरात तसंच गडहिंग्लज तालुक्यातील बेरोजगार हजारो तरुणांना या एम I D सीच्या माध्यमातून काम मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अडवला, तुम्ही थांबला, तुम्ही काय केला तर आम्ही आमचं काम थांबवणार नाही. या गडहिंग्लज शहरात आणि या गडहिंग्लज तालुक्यात आम्ही याच्यापुढं मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून निधीचा पाऊस पाडू आणि इथं विकासाचा महापूर आणू आणि गडहिंग्लज शहर आणि गडहिंग्लज तालुका आपल्या महाराष्ट्रात एक नंबरला नेल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो.